नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. मी विठ्ठल नरवडे. शॉर्ट सर्किटने झालेल्या आगीच्या दुर्घटनेत नळदुर्ग येथील बसस्थानक समोरील 4 दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाल्याची घटना दिनांक 1 मार्च रोजी पहाटेपूर्वी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत 19,40,000चे नुकसान झाले आहे. राष्ट्रीय महामार्गावरील नळदुर्ग येथील बसस्थानकासमोरील अमुलाल शेख यांचे सायकल दुकान, टायर ट्यूब व स्पेअर पार्टचे होलसेल दुकानाचे 7 लाख रुपयाचे साहित्य आगीत जळून नुकसान झाले. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बिलाल पठाण यांचे मॅक्स मोबाईल शॉपीचे 8 लाख, दत्तू सिद्धराम वळके यांचे समर्थ हेअर सलूनचे 4 लाख रुपये, रब्बानी शेख यांच्या मालकीचे मुस्कान वडापावचे 40,000, इरफान कुरेशी यांचे इंडिया चायनीजचे 45,000 असे मिळून सुमारे 19,45,000चे नुकसान झाले आहे.
पहाटे साधारण मध्यरात्री 2 वाजता नळदुर्ग चौकातील एक सायकल, मोटरसायकल, त्याचे स्पेअर पार्ट आणि टायरचं असं दुकान, एक न्हाव्याचं दुकान आणि एक मोबाईल शॉपी, ज्यांच्याकडे झेरॉक्स मशीन सहित अद्ययावत साहित्य असलेलं असं दुकान आणि ह्याला लागून असलेलं एक हॉटेल, असे 4 ते 5 दुकानाला मोठं नुकसान आगीत पोचले. साधारण मोठं 20-22 लाखाचं एकत्रित रक्कम केली तर ही एवढी रक्कम होईल, एवढं नुकसान ह्या उद्योगाचं झालेलं आहे. निश्चितच काल तलाठी साहेबांनी येऊन पंचनामा केलाय आणि मी सुद्धा कलेक्टर साहेबांना भेटून व्यवस्थित निवेदन देऊन त्याच्याकडे शासनाकडे निश्चितच त्यांना मदत मिळण्यासाठी पाठपुरावा करणार.
शुक्रवार पहाटेपूर्वी दुकानांना अचानक आग लागली. त्यानंतर शेजारील टायर ट्यूब दुकानास आग लागली. रात्रीची वेळ असल्याने वेळेवर मदत पोहोचू शकली नाही. घटनास्थळावरून काही नळदुर्ग नगरपालिकेतील संबंधित कर्मचाऱ्यांना अग्निशमन दलाच्या गाडीची मागणी केली. मात्र गाडीमध्ये पाणी नसल्याने तसेच नगरपालिकेत असलेल्या अग्निशमनच्या गाडीवर प्रशिक्षित जवान नसल्यामुळे अग्निशमन दलाच्या गाडीची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे. त्यामुळे तुळजापूर नगरपालिकेच्या अग्निशमन दलाची गाडी आल्यानंतर ही आग आटोक्यात आली. मात्र तोपर्यंत सर्व जळून खाक झाले होते. दरम्यान ही घटना समजताच जिल्हा परिषद सदस्य महेंद्र दुर्गुडे यांनी शनिवार रोजी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांचे सांत्वन करून शासनाकडून नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. या घटनेची तलाठी TD Kadam यांनी पंचनामा केला आहे.